आज आपण काही व्यंजनं घेतली आहेत, बरोबर? तर इथे आपण व्यंजनं आणि त्यांचे स्पेलिंग पण घेतलेले आहेत. तर सोप्या पद्धतीने ते कसे पाठ करायचे ते आज आपण शिकणार आहोत. के फॉर क, के एच ख, जी फॉर ग, जी एच ख, सी एच च, सी डबल एच छ. ओके, जे फॉर ज, जे एच झ, टी फॉर ट अँड टी एच ठ, डी फॉर ड, डी एच ढ, एन फॉर न, टी फॉर त अँड टी एच थ, डी फॉर the and D H ध, एन फॉर न, पी फॉर प, एफ फॉर फ, बी फॉर ब, बी एच ब, एम फॉर म. ओके, वाय फॉर य, आर फॉर र, एल फॉर ल, व्ही फॉर व, एस एच श अँड एस एच श, एस फॉर स, एच फॉर ह अँड एल फॉर ड. क्ष. आता क्षचं स्पेलिंग कठीण जातं, राईट? क्ष म्हणजे क्षमध्ये बघा के एस एच बरोबर क्ष. आणि ज्ञ, तर ज्ञचं स्पेलिंग बनतं डी एन वाय ज्ञ. तर अशा सोप्या पद्धतीने आपण जर का हे स्पेलिंग पाठ केले तर आपले स्पेलिंग हे लगेच पाठ होऊन जातात. ठीक आहे.